नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर शहर. शहरामध्ये आपल्या ड्रोन प्रतिबंधक आदेश हे पोलिसांकडून काढण्यात आलेले आहेत. शहरामध्ये यापूर्वी देखील काही लोकांनी अवैधरित्या ड्रोन हे उडवल्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत आणि 4 ड्रोन देखील त्याच्यामध्ये जप्त करून त्यांना संबंधित आरोपींना अटक करून गुन्ह्याची चार्जशीट न्यायालयात पाठवलेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणीही लग्न कार्यालय असेल किंवा इतर कुठलाही धार्मिक किंवा कुठलाही मिरवणूक असेल किंवा सण असेल, या निमित्तानं शहरातील जे ड्रोन ऑपरेटर्स आहेत ज्यांना त्यांनी योग्य त्या पद्धतीने रीतसर सर्व ड्रोनच्या परवानग्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ते ड्रोन ऑपरेट करायचे असेल, वापरायचे असतील शहरामध्ये, तर त्यांनी पोलीस यंत्रणेची परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये ड्रोन वापरू नये. मोठ्या प्रमाणावरती शहरामध्ये सर्व आपल्याकडे नो फ्लाय झोन आहे, तर अशा परिस्थितीमध्ये ड्रोन हे कुठल्याही व्यक्तींनी अशा प्रकारे उडवणं हे बेकायदेशीर आहे. त्याच्याबद्दल अत्यंत कडक कारवाई ही पोलीस प्रशासनाकडून करण्यात येईल. यावर.